जय जिजाऊ, जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? जय जिजाऊ.
महाराज की. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय घेणार नाही?
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय घेणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की मराठा समाजाला आरक्षण मराठा समाजाला आरक्षण
जय. जय. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं आज नारायणगाव या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संघर्ष योद्धा मनोजी जरांगे काल 20 तारखेला आंतरवाली सराटी या ठिकाणाहून समस्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मागच्या 7-8 महिन्यापासून खूप मोठ्या पद्धतीनं संघर्ष सुरू ठेवलेला आहे. अनेकदा आमरण उपोषण केलं आहे. काल देखील ते सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमरण उपोषणाला ते बसणार आहेत आणि त्या ठिकाणी जात असताना सकल मराठा समाजाला सोबत घेऊन पायी दिंडी पायी वारी मुंबईच्या दिशेने काल आंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघालेली आहे. आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं जुन्नर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी किंबहुना त्यामध्ये सहभागी होण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सकल मराठा समाज देखील दिनांक बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता जुन्नर आणि आळेफाटा या ठिकाणाहून पायी दिंडीने पुण्याकडे रवाना होणार आहे आणि त्याच्या निमित्तानं तयारीची बैठक म्हणून आज या ठिकाणी ही बैठक केली होती. खरं तर माझी जुन्नर तालुक्यातील समस्त सकल मराठा समाजाला कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे. आपण आरक्षणाच्या अत्यंत जवळ आहोत. आपला संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे आपल्याला सांगतायत, आता नाही तर परत कधी नाही. आणि भावांनो, माझी आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आता नाही तर परत कधी नाही, ही संधी पुन्हा कधीच येणार नाही. आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या मुलांचं नातवंडांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आपण या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घ्या. बुधवारी सकाळी 8:30 वाजता उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गट, ओतूर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गट, आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गट आणि बेले राजुरी जिल्हा परिषद गट या चारही जिल्हा परिषद गटातील सकल मराठा बांधवांनी आळेफाटा चौकामध्ये सकाळी 8:30 वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये त्या ठिकाणी जमायचे. त्या ठिकाणाहून छत्रपती शिवरायांना अभिवादन करून ही आपली दिंडी किंबहुना मोर्चा नारायणगावच्या दिशेने रवाना होणार आहे. अगदी त्याच वेळेला सकाळी 8:30 वाजता किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीतून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करून जुन्नर शहर, तांबेपाडळी जिल्हा परिषद गट, त्याचप्रमाणे उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गट आणि सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गट या जिल्हा परिषद गटातील समस्त सकल मराठा समाज बांधव जुन्नर या ठिकाणाहून सकाळी 8:30 वाजता निघतील. पायी आणि गाडीने ज्या पद्धतीनं आपले बंधू मनोजजी जरांगे पाटील ज्या पद्धतीनं ज्या शिस्तीनं या मोर्चाचं आयोजन त्यांनी आपल्याला घालून दिलं आहे, त्याच पद्धतीनं आपण सगळेजण सकाळी 8:30ला जुन्नर या ठिकाणाहून आणि 8:30ला आळेफाटा या ठिकाणावरून आपण पुण्याकडे प्रस्थान करणार आहोत. साधारणतः 9:30 9:45पर्यंत नारायणगाव या ठिकाणी आपण येणार आहोत. नारायणगाव या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ववेशीला छत्रपती शिवरायांना अभिवादन करून ही आपली पायी दिंडी किंवा पायी मोर्चा पुढच्या तालुक्यामध्ये अर्थात आंबेगावच्या दिशेने आपण रवाना होणार आहोत. कळंब, मंचर, राजगुरुनगर, त्याचप्रमाणे चाकण, मोशी मार्गे ज्या ठिकाणी आपल्याला सोयीचं पडेल त्या ठिकाणी आपण मुख्य मोर्चामध्ये जाऊन सकल मराठा समाज त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. मागच्या काळात देखील आपण सगळ्यांनी उपोषणाला, मग ते जुन्नर असेल, नारायणगाव असेल, आळेफाटा असेल, बेल्हा असेल, राजुरी असेल, अनेक ठिकाणी तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी साखळी उपोषण, आमरण उपोषण या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने या आंदोलनाला सक्रिय सहभाग आपल्याला नोंदवलेला होता. हात जोडून आपल्याला आता तीच विनंती आहे, यावेळेला आपल्या सगळ्यांना मुंबईमध्ये धडकायचं आहे. आदरणीय मनोजजी जरांगेंनी सांगितलंय की 3 कोटीपेक्षा अधिकचा मराठा हा मुंबईमध्ये जाणार, मुंबईमध्ये चक्का जाम करणार आणि कोणत्याही परिस्थितीने मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय आपण माघारी येणार नाही आहोत. माझी विनंती अशी आहे, येताना आपण आपले कपडे सोबत ठेवावीत, आपली गाडी सोबत ठेवावी, आपल्या सोबत येणाऱ्या सगळ्यांचं रेकॉर्ड आपल्याजवळ ठेवावं आणि ज्या ज्या वस्तू आपल्याला ज्या अत्यावश्यक आहेत रोजच्या, आपल्या गोळ्या असतील, आपली काही औषधं असतील, ही सगळी घेऊन यावीत. ज्याला जितका दिवस शक्य आहे तितका दिवस त्याने आपल्या समाजासाठी 1 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, जोपर्यंत आदरणीय मनोजजी जरांगे सांगत नाही तोपर्यंत आपण मुंबईवरून परत येणार नाही. आपण परत येणार तर मराठा समाजाचं आरक्षण, हक्काचं आरक्षण घेऊनच येणार.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा,
लाख मराठा. त्यामुळे
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण प्रत्येकजण आपल्या पक्षाचं, आपल्या संघटनेचं काम करताना जितकं जीव तोडून करतो त्याच्यापेक्षा 10 पट काम हे आपल्या समाजासाठी, आपल्या जातीसाठी आता करणं गरजेचं आहे. ही वेळ पुन्हा पुन्हा नाही. म्हणून भावांनो, बहिणींनो, लक्षात असू द्या, येत्या बुधवारी 24 जानेवारीला सकाळी 8:30 वाजता आळेफाटा आणि सकाळी 8:30 वाजता शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याहून जुन्नरहून आपण सारेजण निघणार आहोत. कृपा करून या गोष्टीची नोंद घ्या आणि सगळ्यांनी या सकल मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी या मोर्चामध्ये, या दिंडीमध्ये सहभागी व्हा, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव, जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा,
लाख मराठा. शिवाजी महाराज की
जय. भवानी, एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना आरक्षण मराठ्यांना आरक्षण अरे कोण म्हणतं देणार नाही?
जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज जरांगे पाटील आगे बढो, मनोज जरांगे पाटील आगे बढो.
हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या सर्व तरुण वर्गाला, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना, मराठा समाजाच्या व आमच्या माता भगिनींना एक विनंती राहील आमची की सर्वांनी 24 तारखेला सकाळी 8:30 ते 10च्या दरम्यान ज्यांना जिकडं तिकडे यायला शक्य नाही त्या सर्वांनी आपल्या शिवाजी महाराज पुतळ्याच्या, जुन्नरच्या पुतळ्यापासून ते ते जुन्नरच्या शहराच्या बाहेर विशीपर्यंत सर्वांनी यायचं आहे. तसंच आळेफाट्यातील मार्केट यार्डपासून तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत सर्व माता भगिनींना, विद्यार्थ्यांना एक विनंती राहील की सर्वांनी या 24 तारखेला जो आपला जरांगे पाटलांचा रथयात्रा निघालेली आहे आपल्या मराठ्यांच्या आंदोलनासाठी, त्या सर्वांनी माता भगिनी व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी याच्या कळकळीची विनंती आहे की सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय. लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.